श्री ज्ञान देव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे संत परंपरा आपल्याला लाभलेली आहे आणि म्हणून सर्व संतांच्या चरणी माझा सष्टांग नमस्कार महान अशा वारकरी परंपरेला माझा दंडवत आदरणीय मारुती महाराज कुरेकर बाबांना शांती ब्रह्म हा पुरस्कार प्रदान केलेला आहे आणि आपल्या वालीने लाखोंच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे राम कथाकार रामरावजी महाराज ठोक यांचा आपण आज तुलसीदास पुरस्कार देऊन सत्कार केलेला आहे मी आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि जे आपलं वारकरी मंडप कीर्तन मंडप वसतिगृह जे का काय अडकलेलं आहे आपल्या संस्थेचं यामध्ये काही ज्या काही तांत्रिक बाबी आहेत त्या सगळ्या दूर करून हा एकनाथ शिंदे आपल्याला आज शब्द देतोय की हे लवकरच त्यामध्ये आपण निर्णय घेतोय की या सगळ्या वास्तू जिथे जिथून हे सगळी कार्यशाळा आहे हा कारखाना आहे हे सगळं देश घडवण्याची पिढी घडवण्याचा कारखाना आहे तिथं काही कमी पडू देणार नाही हा शब्द माझा आहे धन्यवाद